संत निरंकारी मंडळाच्या दहिवडी सेक्टर अंतर्गत स्वच्छ जल स्वच्छ मन या उपक्रमांतर्गत प्रोजेक्ट अमृतचे आयोजन दहिवडीतील माणगंगा नदी येथील स्वच्छता अभियान व घाट शुद्धीकरण मोहिमेचे आयोजन रविवारी दिनांक तेवीस रोजी करण्यात आले होते. दहिवडी सेक्टरमधील दहिवडी, म्हसवड, कातरखटाव, पुसेगाव, वडूज या ब्रँचमधील सर्व सेवादल युनिट तसेच संत निरंकारी मंडळाच्या अनुयायांनी एकत्र येत समता, बंधुता यांचे दर्शन घडवून सकाळी सात ते अकरा या वेळेत नीलकंठ महाराज मठ परिसर, स्मशानभूमी परिसर स्वच्छ केला. यावेळी दहिवडीचे नगराध्यक्ष सागर पोळ, सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे, सेक्टर संयोजक प्रमोद जगताप, श्री सिद्धनाथ पतसंस्थेचे संचालक दत्तात्रय देशमाने, माजी ग्रामपंचायत सदस्य संदीप जाधव, निर्मला बागल, सुवर्णा धट, शशिकला यादव, बापूराव काळे, सतीश भोसले, प्रल्हाद पाटोळे, प्रतापसिंह अडसर यांच्यासह सर्व ब्रांचमुखी सेवादल अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.